परिसरात धक्कादायक प्रकार. सुपे येथील अल्पवयीन मुलीचा विवाहानंतर मृत्यू, खून की आत्महत्या या चर्चेला मोठे उधाण आले आहे. तसेच सदर प्रकरण दाबण्यासाठी पैशाची देवाणघेवाण झाल्यासंदर्भात सुपे परिसरामध्ये चर्चा सुरू आहे. तसेच अल्पवयीन मुलीचा विवाह झाला कसा या संदर्भात सुपे ग्रामपंचायतीला महिला संरक्षण अधिकाऱ्यांकडून नोटीस देण्यात आला आहे. तसेच सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेची मागणी आहे की लग्न लावून देणारे, विवाह जुळवणारे व यामधील सर्व सामील व्यक्तींवर गुन्हे दाखल करावे अशी सजीव संरक्षण बरोबर सुपे ग्रामस्थांची बी मागणी आहे. एवढा धक्कादायक प्रकार घडून सुद्धा या प्रकरणातील इसम मोकाट कसे अशी चर्चा सुपे परिसरामध्ये रंगू लागली आहे. तरी संबंधित पोलीस स्टेशनने काय केले आहे, सुपा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद का नाही याची चर्चा सुपे परिसरामध्ये चौका चौकात रंगू लागली आहे. तरी या अल्पवयीन मुलीला न्याय मिळणार का, तो न्याय मिळवून देण्यासाठी कोण उतरणार का हे पाहण्यापेक्षा सजीव संरक्षण या सर्व गोष्टीमध्ये पाठपुरावा करणार आहे व दोषींवर जोपर्यंत मोठे गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत जनआंदोलन सुरू राहणार आहे.